चांदीचं नाणं. आपलं नाव पुन्हा एकदा सांगा.
नागेश कोरगाव.
नागेश कोरगावकर सर, आपलं मनपूर्वक अभिनंदन. आपण थोड्या वेळाने यायचं आहे स्टेजवर आणि आपण आपला गौरव स्वीकारायचा आहे. Over to Badal sir.
तोपर्यंत आपण हे आगीचे खेळ पाहतोय आणि त्यानंतर सिद्धाई डान्स अकॅडमीचं सादरीकरण, त्यापाठोपाठ बाल संभाजी व्यायामशाळा आणि या व्यायामशाळेचे वीर सुद्धा आपल्या समोर येतील. बोला सर. बाल संभाजी व्यायामशाळा वारंगाची तुळसुली आपल्यासमोर घेऊन येत आहेत मर्दानी खेळांची प्रात्यक्षिकं आणि सोबत आगीचे खेळ सुद्धा. बाल संभाजी व्यायामशाळा वारंगाची तुळसुली या व्यायामशाळेचे सर्वात लहान, सर्वात तरुण आणि सर्वात ज्येष्ठ असे दोन व्यायामपटू, तीन व्यायामपटू आपल्याला पाहायला मिळत आहेत. तरुणांनाही लाजवतील असे आमचे काका मधोमध पाहायला मिळत आहेत. बाल संभाजी व्यायामशाळा वारंगाची तुळसुलीचे व्यायामपटू आणि त्यांच्या दोन बाजूला आमचे दोन युवा कलाकार, दोन युवा व्यायामपटू पाहायला मिळत आहेत. आणि या सर्वांना एक सुमधुर साथ लक्ष्मीनारायण महिला ढोलताशा पथक आवळेगाव यांची पाहायला मिळत आहे. एक शिस्तबद्ध वादन लक्ष्मीनारायण महिला ढोल पथक आवळेगाव यांचं पाहायला मिळत आहे. सोबतच आपण पाहणार आहोत मर्दानी खेळांची प्रात्यक्षिकं. प्रत्येक प्रात्यक्षिकासाठी टाळ्या वाजत राहू दे, टाळ्या वाजू दे, कारण कालाच्या ओघात आणि सोशल मीडियाच्या जमान्यात ही प्रात्यक्षिकं थोडीशी मागे पडतात की काय अशी भीती वाटते. मात्र छत्रपतींचे हे मावळे ही शिवकालीन कला अजूनही जपून ठेवतायत आणि त्यासाठी त्यांचा सन्मान करूया. एकदा जय जयकार करूया छत्रपतींचा. छत्रपती shivajimaharaj की, छत्रपती shivajimaharaj की jaybhawani, जय शिवाजी.
हर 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 बोलो पार्वती बोलो पार्वती पते. छत्रपती shivajimaharaj की जय. श्रीराम जय श्रीराम.
छत्रपती shivajimaharaj की जय. जय श्रीराम, जय जय श्रीराम. हर हर महादेवच्या जय घोषात बाल संभाजी व्यायामशाळा वारंगाची तुळसुली आपल्यासमोर सादर करतायत मर्दानी खेळांची प्रात्यक्षिक. आणि सोबत आपण ऐकतोय लक्ष्मीनारायण महिला ढोल ताशा पथक आवळेगाव. आपल्याला पाहायला मिळत आहेत maharashtra शासनाचे कर्मचारी काका केसरकर. एकदा काका केसरकर यांच्यासाठी टाळ्या वाजवूया. शासकीय सेवेत राहून सुद्धा ती मर्दानी खेळांची प्रात्यक्षिक ते अक्षरशः जगतायत आणि ही कला जिवंत ठेवण्यासाठी ते आपला बहुमूल्य वेळ खर्च करतायत, ही कला आत्मसात करतायत आणि त्याचं सादरीकरण आपल्या सर्वांच्या समोर करतायत. टाळ्या वाजवू रे काका केसरकर यांच्यासाठी. आणि काकांच्या या सादरीकरणानंतर तलवारबाजीनंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांनी त्या प्रमुख शस्त्राच्या आधारे मोगलांची दोनाचे चार हात केले, त्यांना सळो की पळो करून सोडलं, स्वराज्य स्थापिलं. त्या स्वराज्याच्या लढ्यातील एक प्रमुख शस्त्र म्हणजे bhala. आणि या भाल्याच्या सोबतच आपण पाहणार आहोत ढाल talwar. 25, 30, 40, 50, 60 किलोच्या तलवारींचं वजन पेलणाऱ्या या ढाली नेमक्या कशा होत्या, ही तलवारबाजी नेमकी कशी चालायची, तलवारीचे वार कसे व्हायचे, ते वार या ढालींवर कसे झेलले जायचे, प्रतिवार कसा केला जायचा, याचं प्रात्यक्षिक आपल्याला पाहायला मिळतंय. हिंदवी स्वराज्य स्थापन करण्यासाठी छत्रपती shivajimaharaj, Chhatrapati Sambhaji Maharaj आणि त्यांना साथ देणारे सर्व मावळे, या सर्व मावळ्यांना, छत्रपतींच्या सर्व शिलेदारांना मानाचा मुजरा करून हेल्प ग्रुप कुडाळ आयोजित दहीहंडी सोहळा 2024 विसाव्या पर्वाच्या निमित्तानं त्या सगळ्या शिवकालीन कला आपण पाहतोय. बालसंभाजी व्यायामशाळा वारंगाची तुळसुली या व्यायामशाळेचे हे सर्व व्यायामपटू, सर्व मावळे आणि त्यांना साथ देत आहेत लक्ष्मीनारायण महिला ढोलताशा पथक आवळेगाव.
काका केसरकर पुन्हा एकदा पाहायला मिळतात daandpatta घेऊन. छत्रपती shivajimaharaj सही सलामत गडावर पोचेपर्यंत ज्यांनी खिंड लढवली ते बाजी प्रभू, आणि ते खिंड लढवताना ज्यांनी जे प्रमुख हत्यार वापरलं तो हा daandpatta. काका केसरकर यांनी या दांडपट्ट्याची प्रात्यक्षिका आपल्याला दाखवली. आणि त्यानंतर अश्मयुगीन कालापासून आतापर्यंत ज्या शस्त्राने मानवाला साथ दिली ती lathikkathi. आणि खास या लाठीकाठीसाठी आमच्या महिला भगिनी पाहायला मिळतात. या छोट्या भगिनी आजच्या या सोशल मीडियाच्या जमान्यात, कचकड्याच्या जमान्यात जर आमच्या मुलींना रील्स कशी बनवायची या ऐवजी जर या लाठीकाठीचं आपण प्रात्यक्षिक घडवलं तर कोलकाता, रत्नागिरी सारखी प्रकरणं कदाचित घडणारच नाहीत. या सगळ्या आमच्या माता भगिनींसाठी, त्या सगळ्या माता भगिनींच्या मनगटामध्ये प्रचंड ताकद येण्यासाठी या सगळ्या मर्दानी खेळांची आवश्यकता आहे. आणि त्याचबरोबर समाजात वावरणाऱ्या सगळ्या पुरुषांमध्ये ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांनी परस्त्रीकडे माते समान पाहण्याची आपल्याला दृष्टी दिली, ती दृष्टी असणं ते सुद्धा खूप गरजेचं आहे. तर आज या ठिकाणावरून जेव्हा आपण जाल तेव्हा छत्रपतींनी शिकवलेली आपल्या माता भगिनींकडे, आया भगिनींकडे पाहण्याची जी दृष्टी आपल्याला दिली ती दृष्टी आपण घेऊन जावी. आणि त्यासोबतच आपल्या मनगटांमध्ये शत्रूशी आणि या जगातील दुश्मनांशी लढण्यासाठी ताकद घेऊन आपण सर्वांनी इथून जावं. लाठीकाठीची प्रात्यक्षिकं आपल्याला पाहायला मिळत आहेत. बाल संभाजी व्यायामशाळा वारंगाची तुळसुली आपल्यासमोर ही सगळी मर्दानी खेळांची प्रात्यक्षिकं सादर करतायत. अगदी 12-14 वर्षांच्या मुलांपासून 65 वर्षांच्या आजोबा सुद्धा या प्रात्यक्षिकामध्ये सहभागी होत आहेत. आणि या प्रात्यक्षिकाला अगदी सुमधुर साथ पाहायला मिळते लक्ष्मीनारायण महिला ढोलताशा पथक आवळेगाव यांची. कुडाचे सुपुत्र प्रथमेश नेसरी या ढोल पथकासाठी ताशावादन करताना दिसत आहेत. आणि आमच्या सगळ्या भगिनी या ढोल पथकामध्ये दिसतात. पुन्हा एकदा काका केसरकर. छत्रपती शिवाजी महाराजांचा एक एक मावळा 100-200 मोगलांना भारी पडायचा. त्याचं कारण त्याच्याकडे असलेली ही अशा प्रकारची शस्त्र, जी शस्त्र आपल्या दुश्मनाला जवळ सुद्धा यायला द्यायची नाही. आणि अशा शस्त्रांची जणू काही दहशत घेतली होती मोगलांनी. ती सगळी शस्त्र, ती शस्त्रबाजी आपल्याला पाहायला मिळते.
त्या शिवकालीन इतिहासातील सर्वात घातक शस्त्र ज्याला म्हटलं जातं असं हे शस्त्र आपल्याला पाहायला मिळतं आहे. आधुनिक काळात ज्याला हॅमर असं सुद्धा म्हटलं जातं. आणि ही सगळी प्रात्यक्षिकं आपल्यासाठी बाल संभाजी व्यायामशाळा वारंगाची तुळसुली सादर करतायत. बाल संभाजी व्यायामशाळेचे सगळे जवान आपल्या वयावर मात करून तरुणांना लाजवतील अशी प्रात्यक्षिकं या सगळ्या जवानांकडून, या व्यायामपटूंकडून. पुन्हा एकदा आपल्याला daandpatta पाहायला मिळतोय. दुधारी talwar हा शब्द आपण शाळेत असताना पुस्तकामध्ये वाचला असेल, ऐकला असेल. त्याच शब्दाप्रमाणे दोन्ही बाजूंना धार असणारा हा daandpatta याच मर्दानी खेळांमध्ये पंचमहाभूतांपैकी एक अग्निदेवता प्रज्वलित होते आणि या अग्निदेवतेसोबत सुद्धा काही मर्दानी खेळ आपल्याला पाहायला मिळत आहेत. छोट्या कलाकारांना विनंती आहे, थोडंसं मागे सरका. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा हेल्थ क्लब आयोजित दहीहंडी सोहळा आजच्या 20व्या पर्वासाठी आपण सर्वजण मोठ्या प्रमाणावर उपस्थित आहात. त्या सगळ्या रसिक प्रेक्षकांचं, रसिक राजाचं दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा आम्ही हार्दिक हार्दिक मनपूर्वक स्वागत करतोय.
हेल्प ग्रुप कुडाळ आयोजित दहीहंडी उत्सव 2024 20वे पर्व, यातच आलं सर्व. आणि म्हणूनच हेल्प ग्रुपच्या दहीहंडीचा तुम्हा आम्हा सर्वांना आहे गर्व. त्याच या गर्वाच्या, अभिमानाच्या आणि स्वाभिमानाच्या हेल्प ग्रुपच्या दहीहंडीमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण पाहतोय बाल संभाजी व्यायामशाळा वारंगाची तुळसुली यांची मर्दानी खेळांची प्रात्यक्षिकं आणि सोबतच ऐकतोय लक्ष्मीनारायण महिला ढोल ताशा पथक आवळेगाव. बाल संभाजी व्यायामशाळेच्या व्यायामपटूंना विनंती, थोडीशी विश्रांती घेऊन आपण थोड्या वेळाने सादरीकरणासाठी सज्ज राहावं. ढोल पथकाच्या आमच्या रणरागिणींना सुद्धा विनंती असेल ही चाल पूर्ण करून आपण थोडा वेळ विश्रांती घ्यावी. हेल्प ग्रुपचे सदस्य, पहिलं आधी ट्रॅफिक सोडवायचंय, जरा सगळे.